मी राहुल. मी सध्या तीस वर्षाचा युवक आहे. युवक म्हटल्यापेक्षा एक विवाहित, सुखी, समृद्ध आणि समाधानी पुरुष आहे. मी सेल्स मॅनेजर असून महाराष्ट्रातील सांगली या जिल्ह्यामध्ये राहतो. माझं लग्न पाच वर्षापूर्वी दोन हजार एकोणावीसला झालं आहे. कोरोनाची तिसरी लाट चालू होती. माझी पत्नी सुधा साधी भोळी पण दिसायला अतिशय सुंदर. ती पंचवीस वर्षाची असून तिला एक बहीण राधा बावीस वर्षाची आहे. ती कॉलेजला आहे, इंजिनिअरिंग करते व माझी सासूबाई जिथे राहते ते एक छोटे शहर आहे. तिथे शिक्षणाची एवढी काही विशेष सोय नाही, म्हणून राधा हॉस्टेलला राहून शिक्षण घेते. आणि माझी सासूबाई सध्या चाळीस बेचाळीस वर्षाची आहे. त्या एका जिल्हास्तरीय खो खो टीमची कॅप्टन राहिलेली आहे, त्यामुळे जरा तंदुरुस्त आणि निरोगी आहे. माझ्या बायकोपेक्षाही सुंदर. पण हेमंतराव माझे सासरे दहा बारा वर्षापूर्वीच एका गंभीर आजाराने मरण पावले. सासरी गेल्यावर त्यांचा परिवार तर उघड्यावर आला, पण ते दुःखातून हळूहळू सावरत बाहेर निघाले. त्यामुळे त्यांच्या घरात तिघीच होत्या, सासूबाई, माझी पत्नी आणि मेहुणी राधा. सासरा गेल्यावर माझ्या सासूनं परिश्रम, कष्ट आणि संघर्ष केला. त्यापैकी माझी बायको सुधाचे लग्न माझ्याबरोबर झाल्यामुळे आता त्यांच्या घरात फक्त दोघीच राहत होत्या, माझी सासूबाई आणि राधा. परंतु राधा हॉस्टेलला गेल्यामुळे आता सासू एकटीच घरी राहत होती. मी तर माझ्या पूर्ण जीवनात एवढी सभ्य आणि संस्कारी महिला आजपर्यंत बघितली नव्हती, जी रस्त्याने चालताना खालची मान वर करत नव्हती. आणि आता सासू घरीही एकटीच पडली होती. मी कधीही त्या बाईला हसताना, कोणाशी बोलताना, कोणाशी हसी मजाक करताना नाही बघितलं आणि त्या प्रत्येक वेळी गंभीर राहायची. त्यांना कसलं दुःख होतं ते मला माहीत नाही, पण माझ्या सासूबाईबद्दल तुम्हा सगळ्यांना हे माहीत झालं म्हणजे तुम्हाला मुद्दा कळलाच असेल. मग तुमचा जास्तीचा वेळ न घेता सरळ माझ्या कहाणीवर येतो. माझं गाव आणि माझी सासूरवाडी एकाच जिल्ह्यामध्ये आहे आणि माझी सासूरवाडी माझ्या गावापासून जास्त दूर नाही, पण तरीही जवळजवळ चाळीस पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. हा प्रसंग काही जास्त वर्षाआधीचा नाही, तर जास्त दिवसाआधीचा आहे. या गोष्टीची खरी नायिका दुसरी कोणीही नसून माझी सासूबाई संध्या आहे. एक मध्यम स्त्री देवपूजा करते. तिला बघून तिचं पवित्र आचरण सगळ्यांनाच तिला मानपान देण्यासाठी बाध्य करते. पण त्याचबरोबर माझ्या सासूच्या दुसऱ्याही काहीतरी खूबी आहे. सासऱ्याच्या मृत्यूनंतर सासूबाई समाजात, जगात खंबीरपणे वावरली. त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलींचं पालनपोषण आणि सांभाळणं म्हणजेच एका आईची जबाबदारी पूर्णपणे पार पाडली होती, त्यात काही शंका नाही. घरी गावात थोडीशी जमीन आणि मोलमजुरी करून ती मुलीचं भरणपोषण केलं होतं.
गावातही सगळी लोक तिला खूप मानत असत. एवढी स्वाभिमानी आणि दयाळू होती माझी सासू. त्रेचाळीस वर्षाची असून ती दिसायला तीस पस्तीस वर्षाची वाटते. त्याचं काय गूढ आहे मला माहीत नाही. ती एकदम सुंदर स्त्री असून रंगाने तिच्या नावाप्रमाणेच थोडीशी सावळी आहे. अंगकाठीने जराशी जाडजूड आहे. तिची शरीरयष्टी अंदाजे छत्तीस बत्तीस छत्तीस असेल. जेव्हा मी लग्नासाठी मुलगी बघायला गेलो होतो तिथे तर मी नुसतं मुलीला कमी आणि माझ्या सासूकडे जास्त लक्ष देत होतो. एवढेच नाही तर लग्नातही नऊवारी साडी नेसून वधूपेक्षा सुंदर दिसत होती. आमच्याकडची वरात मंडळी, नाचणारी मंडळी, लग्न सांभाळणारी तरुण मंडळी सुद्धा माझ्या सासूचं कौतुक करत होती. तिला जेव्हा कोणीही निरखून बघितलं तर तो तिचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या सासूबाईला लोक निरखून बघतात हे मात्र खरं. सासूबाई चालत असताना मागून सासूबाईंना पहिल्या मुलीचे लग्न म्हणजेच माझ्या बायकोचं आणि माझं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. लग्न झाल्यावर आम्ही आमच्या घरी आलो आणि माझी मेहुणी तिसऱ्याच दिवशी तिच्या शिक्षणासाठी बाहेरगावी हॉस्टेलला गेली होती. त्यामुळे गावी घरी सासूबाई एकट्याच होत्या. तसं फोनवर आमचं बोलणं दररोज व्हायचं. चैन खुशाली विचारणं, जेवण वगैरे झालं का नाही ते विचारणं आणि इतरही काही गोष्टीवर माझ्या बायकोची आणि माझ्या सासूचाही संवाद होत होतं. माझी मेहुणी जेव्हा लॉकडाऊनला आमच्याकडे राहायला आली तसं मेहुणी आणि जवायाचं नातंही खेळीमेळीचं हसी मजाकचं असतं. माझी मेहुणी अगदी दिसायला माझ्या सासूवर आणि माझ्या बायको सारखीच होती. तेव्हा ती दोन वेळा जबरदस्त माझ्यासोबत प्रेमात होती. तसं म्हणतात ना, साली आधी घरवाली, त्यात तिनेही मला खूप साथ दिली होती. ती पण खूप सुंदर आहे. माझ्या सासूबाई आणि बायकोप्रमाणेच ती पण खूप मोकळ्या विचारांची होती. ती एक वेगळी गोष्ट आहे माझी आणि माझी मेहुणी राधाची. कशी मी तिची मदत केली आणि तिचं जीवन अजून उत्कृष्ट बनवण्याकडे तिची मदत केली. कमेंट करा राधा, मग मी ते पण सांगेन. हळूहळू आमच्या या बिनधास्त मैत्रीपूर्ण आणि प्रेमपूर्ण नात्याबाबत तिच्या आईला आणि बहिणीला म्हणजेच माझ्या बायकोला शक येत असल्यामुळे राधाच्या हे लक्षात आलं होतं आणि तिने माझ्यासोबत अंतराने राहणं, अंतराने बोलणं चालू केलं. त्यामुळे त्यानंतर ती मला त्याविषयी बोलत नाही व बोलूही देत नाही. माझ्या सासूविषयी माझी कधीही वाईट नजर नव्हती. देवपूजा करणारी ती एक स्वज्वल महिला होती. माझी सासूबाई गावातही तिला सगळं गाव किती चांगली बाई आहे म्हणायचे. तीन महिन्यापूर्वी मी व माझी पत्नी सुद्धा माझ्या सासूकडे तिची आई आजारी असल्यामुळे तिला पाहायला गेलो होतो.
सुधा तिच्या आईवर खूप प्रेम करायची, म्हणून तिने आम्ही जात असताना आईसाठी भरपूर खरेदी केली होती. आम्ही तिथं पोहोचलो तर सासूबाईंनी आमचं स्वागत केलं. दोघी आई मुलगी गळ्यात पडून एकमेकांची विचारपूस करत होते. सासूबाईंच्या डोळ्यातून चक्क अश्रू येताना दिसत होते. पण माझं लक्ष कुठे असणार हे सगळं तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो. सुधानी सासूबाईला विचारलं, काय बे आई, काय झालं? मला छोटीने सांगितलं की तुझी तब्येत बिघडली म्हणून. तू चांगल्या डॉक्टरांना दाखवलं की नाही? त्यावर सासूबाई म्हणाली, अगं एवढं काही मोठा आजार नाही झाला, मला असंच पोट दुखत होतं म्हणून डॉक्टरांना दाखवलं, सगळं काही ठीक होतील म्हणत दहा पंधरा दिवसात. जून महिना चालू असल्याने संध्याकाळी चार पाच वाजता तुफान वारे चालू झाली. गावातली लाईटही गेली आणि धोधो करत पाऊस कोसळायला लागला. आम्हाला रात्री उशीर झाल्यामुळे सासूबाईंनी थांबण्यासाठी म्हणाली. आम्ही दोघं पती पत्नी घरून मोटरसायकल गाडीवर आलो होतो आणि आता या वारं पावसाळ्यात मोटरसायकल गाडीवर परत घरी जाणं शक्य नव्हतं, म्हणून आम्हाला रात्री तिथेच थांबावं लागलं. सासूबाईंनी छानपैकी आमचा पाहुणचार केला. पनीरची भाजी आणि गरम गरम चपात्या. जेवण करून मन शांत झालं, कारण मला पनीर खूप आवडतं. हे सगळं करताना सासूबाईंनी छान हिरव्या लाल रंगाची साडी नेसली होती आणि घरात स्वयंपाक करताना सर्व कामे आवरताना माझं लक्ष फक्त त्यांच्याकडे होतं. सासूबाईंनीही आमच्यासोबतच जेवण केलं, कारण माझ्या बायकोने आग्रह केला होता. आता लाईट तर नव्हतीच. गावात नशिबाने माझ्या मोबाईलमध्ये अस्सी पर्सेंट चार्जिंग होती आणि सासूबाईंचेही मोबाईलची चार्जिंग नव्वद पर्सेंट होती. मग आता रात्रीचं टेन्शन नव्हतं. एकाच हॉलमध्ये आम्ही अंथरूण घातलं. मी वरती खाटीवर आणि माझी बायको आणि सासू खाली फरशीवर झोपले. मी माझ्या मोबाईलमध्ये आता आपला टाइमपास करत होतो, रील बघत होतो, गेम खेळत होतो. मग तेवढ्यात माझ्या मेहुणीचा मेसेज आला. तिला वाटलं ताई बोलते, पण जसं कळलं मी बोलतोय तर ती माझ्याशी आपुलकीने आणि प्रेमाने बोलली. मी माझ्या मेहुणीची नात्याप्रमाणे हसी मजाक करत होतो. मला तिला एकदा परत माझ्या मिठीत घेण्याची खूपच इच्छा होत होती. तिच्याशी बोलता बोलता मला भूतकाळात घडलेल्या सर्व गोष्टी आठवत होत्या आणि आम्ही त्या विषयावर बोललोही. मग रात्री अकरा वाजता मी माझ्या मोबाईलचा डेटा संपला म्हणून आता काय करावं विचार केला, तर सासूबाईंचा मोबाईल समोर टेबलावर ठेवला होता. विचार केला ह्यांच्या मोबाईलातून डेटा घेऊ आणि टेबलावरून मोबाईल घेतला. माझ्या सासूच्या मोबाईलचा डेटा वापरत होतो तेव्हा तिच्या व्हॉट्सअपवर एक मेसेज आला. तो मी सहजच पाहिला तर तो तिचा मानलेला भाऊ, ज्याची ओळख सासूबाईंनी आम्हाला आधीच करून दिली होती, तो मेसेज त्यांचा होता.
मेसेज होता, तब्येत कशी आहे? सासू झोपली असल्यामुळे मीच ठीक आहे असं उत्तर दिलं आणि माझ्या मोबाईलमध्ये गुंग झालो. पण दोनच मिनिटात पुढून पुन्हा मेसेज आला, काही त्रास होत आहे का? मला वाटलं सहजच विचारत असतील म्हणून मीच परत रिप्लाय केला, काहीही नाही, संध्या बरी आहे तब्येत. तिकडून परत लगेच मेसेज आला, चूक झाली आपल्याकडून, आपण सगळं काही सावधानी ठेवूनच करायला पाहिजे होतं. सावधानी ठेवून असं म्हटल्यावर मला थोडासा शक आला, नाहीतर मी माझ्या सासूला एकदम सभ्य समजत होतो. मी मुद्दामून विचारलं, मी सांगितलं होतं ना तुम्हाला प्रॉब्लेम होतील म्हणून. लगेच रिप्लाय आला, अगं तुला प्रॉब्लेम आली नाही म्हणून लवकर समजलं, म्हणून बरं झालं, नाहीतर प्रॉब्लेम झाले असते. माझा शक आता विश्वासात बदलला होता. मी निश्चिंत करण्यासाठी विचारलं, आता काय करायचं? तिकडून लगेच रिप्लाय आला, झालं ना आता सगळं ठीक, आता कशाला पुन्हा काय करायचं? मी कन्फर्म करण्यासाठी परत एक मेसेज टाईप केला, यापुढं असा रिस्क घ्यायचा नाही. तसंच मेसेज आला, आज येऊ का, तुझी तब्येत ठीक नाही ना? माझे तर सात गेले आणि बारा राहिले. माझं डोकं काम करायचं थांबलं. ही साधी भोळी निरागस बाई जी माझी सासू आहे आणि एवढी सभ्य जिची वागणूक, तिच्याकडून कोण काय अपेक्षा करेल? पण आता माझ्या हाताला मोठं गुपित घावलं होतं आणि याचा फायदा मलाही होणार होता. म्हणून मी पण आता या संधीचं सोनं कसं करायचं विचार करत होतो. पण एकीकडे मी माझ्या सासूच्या बाजूनेही विचार करत होतो. बारा वर्षापासून एकटं राहणं, कोणीही बोलायला नाही, कोणीही सुख दुःख वाटायला नाही, तर माणूस एकटं पडणारच. आणि जो आपल्याला जीव लावतो, आपुलकी देतो, प्रेम देतो, अशा मित्राची त्याला गरज असते. म्हणून त्या तिची भरपूर मोठी चुकी आहे असं मला वाटलं नाही. मी याच विचारात होतो, त्यांचा मेसेज येऊन पडला होता म्हणून मी बघितला आणि रिप्लाय दिला, आज नको, सुधा आली आहे. तर तिकडून रिप्लाय आला, कधी जाणार आहे? मी म्हटलं उद्या. तिकडून मेसेज आला, बरं बरं ठीक आहे, मग मी उद्या संध्याकाळी येतो आणि येताना तुझ्यासाठी काय घेऊन येऊ बरं सांग. मी रिप्लायमध्ये चॉकलेट लिहिलं आणि बॅक आलो. हे सर्व पाहिल्यावर मला समजलं की माझी सासू तिच्या मानलेल्या भावाकडून हे असले कारनामे करते. मला खूपच आश्चर्य वाटलं. त्यामुळे ती प्रेग्नेंट झाली होती. ती सध्या दुसऱ्या कोणत्याही आजाराने आजारी नसून तिने अबोर्शन केलं होतं. मला तर धक्का बसला. ज्या बाईला मी देवी समजत होतो तिच्याकडून अशी अपेक्षा कोणीही केली नसेल, पण खरंच हे योग्य आहे का? मी हाच विचार करत होतो. तिचा विचार करता करता मला केव्हा झोप लागली समजलं नाही. सकाळी उठल्यावर बाहेर आलो तर सासू भांडी घासत होती. बायको घरात नव्हती. भांडी घासताना तिने नाईटी घातली होती.
ती भांडी घासत होती. मी तर तिलाच पाहत होतो. मनात वेगवेगळे विचार येत होते, पण मी आपला गप्प शांत मोबाईल बघत बसलो. मी सासूबाईशी काहीही बोललो नाही आणि सासूबाई माझ्याशी न बोलता त्यांच्या कामात व्यस्त होत्या. थोड्या वेळाने मी दुपारी घरी जायला निघत होतो. बारा साडेबारा वाजले असतील. तेवढ्यात सासू मला म्हणाली, जावाई बापू, माझी बाराची बस हुकली आहे, बघा मला दवाखान्यात जायचं होतं. तुमच्याकडे तर मोटरसायकल गाडी आहे, आपण दवाखान्यातून जाऊन माझे राहिलेले इंजेक्शन घेऊन येऊ. त्यावेळी माझी बायको म्हणाली, मी तोपर्यंत स्वयंपाक बनवते, तुम्ही दवाखान्यातून जाऊन या. मग आम्ही दुपारी एक वाजता दवाखान्यात जायला माझ्या मोटरसायकलवर निघालो. मी जेव्हा गाडीला ब्रेक लावत होतो तेव्हा तेव्हा सासूबाई मला चिटकून बसत होत्या. कदाचित गाडीवर बसल्यावर भीतीमुळे किंवा मग तोल सांभाळण्यासाठी. दवाखान्यात गेलो, तिथे सलाईन लावल्यामुळे आम्हाला उशीर होत होता. त्यामुळे मी तिच्या शेजारी बसून माझा मोबाईल बघत बसलो. तेव्हा मला एक युक्ती सुचली. मी सासूचा मोबाईल घेतला व रात्रीची चॅटिंग काढून मोबाईल सासूच्या हातात दिला. थोड्या वेळाने सासूने वेळ बघण्यासाठी मोबाईल घेतला व लॉक काढून पाहिलं तर तिला रात्रीची चॅटिंग दिसली. ती पाहून तिच्या पायाखालची जमीन गेल्यासारखी झाली व माझ्याकडे बघत होती. मी पण तिला स्माईल दिली. तिला सर्व प्रकार लक्षात आला. त्यावेळी त्या वॉर्डमध्ये आम्ही दोघंच होतो व जागाही थोडीच होती. सासू गप्प झोपून होती. तिच्या डोळ्यात पाणी येत होतं. ते बघून मी तिला म्हणालो, तुम्हाला ह्या वयात हे शोभतं का? ती म्हणाली, चूक झाली, मला माफ करा, यापुढे असं काहीही होणार नाही. मी म्हटलं, तुम्हाला पण भावना आहेत हे मला समजतं. एवढ्या मोठ्या आयुष्यात एकटं राहणं सोपी नाही आहे, पण तुम्ही आम्हाला सांगितलं होतं तो तुमचा मानलेला भाऊ आहे. ती म्हणाली, चूक झाली, मी हे सर्व सुधाला सांगणार आहे. यापुढे तुमचा व आमचा काहीही संबंध नाही. मी माझ्या सासूबाईशी थोडं रागात बोललो. ती म्हणाली, असं करू नका, मला तुमच्याशिवाय कोणी पण नाही. माझ्या दोन्ही मुली हेच माझं जग आहे. मी म्हणालो, आहे ना तुमचा मानलेला भाऊ. चूक झाली, यापुढे असं काही होणार नाही, मला एकदा माफ करा. मी म्हणालो, तुम्ही काहीही करा, त्याहून आम्हाला काहीही करायचं नाही. ती मला खूप विनवणी करत होती. मला लक्षात आलं होतं की आता ती माझ्या बोलण्यात गुंतली आहे. आता तिला आपल्या मनातील सांगण्याची सुवर्ण संधी आहे, याचा फायदा घ्यायला पाहिजे. म्हणून मी तिला म्हणालो, मी तुम्हाला आमच्यासोबत नाती ठेवायची असतील तर माझं एक काम करावं लागेल.
ती म्हणाली, तुम्ही म्हणाल ते करायला मी तयार आहे, तुम्ही माझ्या मुलींना काहीही सांगू नका. मी म्हणालो, ठीक आहे, पण माझं काम थोडं कठीण आहे. ती म्हणाली, तुम्ही काहीही सांगा, मी करण्यास तयार आहे. तेवढ्यात डॉक्टर तेथे आले. सलाईन संपत आली होती, ती त्यांनी काढली. मी जाऊन त्यांच्याकडून गोळ्या औषधांची चिठ्ठी घेतली. गोळ्या घेतल्या व सासूच्या हातात देऊन आम्ही दवाखान्यातून बाहेर येऊन उभे राहिलो. सासूबाई म्हणाली, सांगा आता काय काम होतं तुमचं? मी म्हटलं, अहो मला तीच गाडी हवी आहे चालवायला जे माझे सासरे चालवत होते. मी सरळ सरळ बोलून गेलो. सासूबाई जरा दचकून म्हणाली, नाही ते शक्य नाही, तुम्ही असं कसं बोलू शकता? मी म्हणालो, मग ठीक आहे, मी तुमच्या मुलीला बोलतो. सासूबाई म्हणाली, असं काही करू नका, ठीक आहे, मी देणार तुम्हाला गाडी चालवण्यासाठी. एवढं बोलून आम्ही गाडीवर बसलो. सासू माझ्या पाठीमागे बसून निघालो. गावाच्या बाहेर आल्यावर सासूला मी म्हणालो, घरी गेल्या गेल्या आम्ही लगेच निघणार आहोत. तर सासू म्हणाली, तसं काही करू नका, आजचा दिवस राहा. ती म्हणाली, कोणाला समजलं तर काय होणार? मी म्हणालो, कोण सांगणार? यावर ती गप्प झाली. थोडं पुढं गेल्यावर मी पाणी पिण्यासाठी रस्त्यावर पानपोईसमोर गाडी थांबवली. पाणी पिऊन झाल्यावर आजूबाजूला पाहिलं, सर्वत्र अंधारच अंधार दिसत होता. आसपास कोणीही दिसत नव्हतं. याचा फायदा घेऊन मी सासूला काही बोलीन एवढ्यातच ती मला म्हणत होती, आपण आधी घरी चला, माझी मुलगी घरी एकटीच असेल. मग शेवटी आम्ही घरी आलो. सासूबाईंनी सुधाला राहण्यासाठी आग्रह केला आणि सुधा तयार झाली. बघता बघता दिवस लोटला, संध्याकाळ झाली. जेवण झालं की बायको म्हणाली, मला झोप येत आहे व ती जाऊन झोपली. थोड्या वेळाने मी तिला हाक दिली, पण ती घोरत होती. सासूबाईंनी मला हाक मारली, म्हणाली, या बघा गाडी, तुम्ही म्हणाले होते ना चालवायची, मी तर गाडीवरची कवरही काढून ठेवली आहे. मी जाऊन सरळ गाडीवर स्वार झालो आणि स्टार्ट करून रेस दिली आणि गचकन पहिला गेअर टाकला. तशी सासूबाई म्हणाली, जावाई बापू तुम्ही तर खूपच भारी ड्रायव्हर दिसता हो. तशी मी गाडी जोरजोराने चालवायला सुरुवात केली. मी तर घामाघूम झालो होतो, तरीसुद्धा मी ती गाडी दोन तास चालवली. सासूबाईसुद्धा मला गाडी चालवण्यास प्रोत्साहन देत होत्या. माझी गाडी चालवणं पाहून त्यांच्या चेहऱ्यावर मला आनंद दिसत होता. त्यांची कसलीच तक्रार नव्हती. त्यानंतर मी टी व्ही बघत बसलो होतो. केव्हा झोप लागली मला कळलं नाही. सकाळी उठून जेवण करून आम्ही घरी जायला निघालो. तेव्हा माझी बायको पिशवी घेऊन बाहेर गाडीजवळ जाऊन शेजारच्या दुसऱ्या बायकांना बोलत उभी होती. तेव्हा मी व सासू घरात होतो. सासू मला हळूच म्हणाली, आता कधी येणार? मी तिला म्हणालो, तुम्ही बोलावलं तेव्हा येऊ. ती म्हणाली, लवकर या, आलेत की पाहुणचार करणार मी आणि तुम्हाला तुमच्या सासऱ्याची गाडी ही चालवायला देईन.
एवढं बोलून आम्ही तिथून निरोप घेतला. पण काहीही म्हणा मित्रांनो, एकटं या जगात वावरणं, जगणं हे खूप कठीण आहे. यामुळेच तर कित्येक लोक स्वतःला संपवायलाही भीत नाहीत. म्हणून आपण प्रत्येक वेळी सुखी, समाधानी आणि आनंदी राहायला हवं, जेणेकरून कोणतेही दुःख आपल्याला विळखा घालणार नाही. तुमचा हा मित्र आहे ना तुम्हाला अशाच कथा सांगण्यासाठी. चला तर पटकन आता व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, दुसऱ्या भागासाठी कमेंट करा दोन. परत भेटू अशाच एका नवीन कथेत. धन्यवाद.